प्रेम नाकारणं हा दरवेळेला अहंकार नसतो, तर त्याच्या पाठी भीती असते परत दुखावलं जाण्याची. सगळं बदलेल असं म्हणत म्हणत स्वतःच बदलता. त्या फ्रेंडला आवडत नाही म्हणून तुम्ही तुमचे आवडते कपडेही घालणं सोडून देता. तुम्ही असा विचार केला, What if, कशावरनं त्याचा काहीतरी जॉबचा प्रॉब्लेम झाला नसेल, What if. कधी वाटतंय का की आपण खूप प्रेम देतो पण समोरचा समजूनच घेत नाही? कधीतरी एखाद्याचं बोलणं इतकं लागतं की मन रात्रभर अस्वस्थ राहतं, हो ना? आणि ह्यामुळे ना आपल्या हृदयामध्ये हळूहळू इम्बॅलन्स म्हणजेच असंतुलन तयार व्हायला सुरुवात होते. आपण ह्या चक्राच्या पहिल्या भागामध्ये याच विषयी चर्चा केली होती. ज्यांनी कोणी हा पहिला भाग बघितला नसेल त्यांनी नक्की बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपण का एवढे गुंतून राहतो, आपल्या मनावर कसलं एवढं दडपण असतं किंवा कधीतरी आपल्याला का सगळ्यांपासून जाऊन लांब राहावंसं वाटतं. या सगळ्याचं उत्तर तुमच्या अनाहत चक्रामध्ये आहे, जे कधी कधी इतकं ओसंडून वाहतं की आपण समोरच्यावर प्रेम करताना सर्वस्व देतो आणि स्वतः रिकामे होतो, स्वतः हरवून टाकतो. तर कधी कधी हे चक्र इतकं बंद होतं की आपला समोरच्यावर विश्वास ठेवणंच कठीण होऊन जातं. आज आपण चर्चा करणार आहोत याच दोन्ही टोकांबद्दल, अनाहत चक्राच्या ओव्हरॅक्टिव्ह आणि ॲक्टिव्ह चक्राबद्दल, म्हणजेच अतिसक्रिय चक्र आणि निम्न सक्रिय चक्राबद्दल. ओव्हरॅक्टिव्ह चक्र म्हणजे काय? जेव्हा तुमच्या अनाहत चक्रातनं प्रेम, काळजी, समजूत ओघ वाहत असतो, पण त्याला बाउंड्रीज असतात ना बॅलन्स, तेव्हा हे निरपेक्ष वाटतं, पण हळूहळू तुम्ही स्वतः हरवून जाता. अशा वेळेला ह्या व्यक्ती स्वतः कितीही थकलेल्या असल्या तरी दुसऱ्याच्या मूडला आणि नीडला प्रायोरिटी देतात, त्याचं सगळं बोलणं ऐकून घेतात, त्याला सपोर्ट करतात. पण जेव्हा तुम्हाला गरज असते तेव्हा उत्तर येतं, आत्ता मी बिझी आहे. घरात किंवा फ्रेंड सर्कलमध्ये जर का कोणी भांडत असेल ना, तर ते नातं तुटू नये म्हणून तुम्ही मध्ये पडता, कधी कधी माफीही मागता, मग ती चूक कोणाचीही असो, पण ते नातं न तुटण्याकरता तुम्ही स्वतः दुखावले जाता. तुमच्या रिलेशनशिपमध्ये Red flag दिसत असून सुद्धा तुम्ही दुर्लक्ष करता. सगळं बदलेल असं म्हणत म्हणत स्वतःच बदलता. त्या फ्रेंडला आवडत नाही म्हणून तुम्ही तुमचे आवडते कपडेही घालणं सोडून देता. तुम्ही कायमच सगळ्यांकरता अवेलेबल असता. अगदी रात्री दोन वाजता फोन आला तरी तुम्ही उचलता की जणू समोरच्याला दुःख झालं असेल, त्याला माझी गरज असेल. तुम्ही सगळ्यांकरताच नेहमीच आपलं प्रेम भरभरून देता, पण हे प्रेम भरभरून देताना तुम्ही स्वतःलाच विसरून जाता. कधीतरी तुम्हालाही दुःख होतं, कधीतरी तुम्हालाही तुमच्या भावना व्यक्त कराव्याशा वाटतात आणि त्याच्याकरता कधीतरी तुम्हालाही कोणाची तरी गरज लागते, पण तुम्ही त्याच्याकडे इतकं दुर्लक्ष करता की आतल्या आत कुठेतरी तुम्ही दुखावले जाता. प्रेम करणं ही अत्यंत चांगली गोष्ट आहे, पण दुसऱ्यावर इतकं प्रेम करताना स्वतःला हरवून जाणं, विसरून जाणं हे सुद्धा एका प्रकारचं दुखणंच आहे. ओव्हरॲक्टिव्ह चक्र म्हणजे हेच, जिथे तुम्ही स्वतःला हरवून जाता, स्वतःवर प्रेम करायचंच विसरून जाता. ओव्हरॲक्टिव्ह चक्रामध्ये तुम्ही प्रेमाचं ओझं खांद्यावर घेऊन फिरत असता, पण अंडर ॲक्टिव्ह चक्रामध्ये तुम्ही हे ओझं उचलायचंच थांबवून टाकता. म्हणजे काय होतं, सतत तुम्ही I am fine, I am fine असं म्हणत फिरत असता, पण तुमचं मन, तुमचं हृदय इतकं बंद झालेलं असतं की त्याच्या आत काही घडतच नाही. लोक सतत विचारत असतात की काय झालं, पण तुमचं उत्तर ठरलेलं काय नाही, कारण सगळ्या भावना आतमध्ये अगदी दबून गेलेल्या असतात. इंटेन्शनली तुम्ही ठरवता की सगळ्यांपासून लांब राहायचं. एखादी व्यक्ती जर का तुमची केअर घ्यायला लागली, तुमची काळजी घ्यायला लागली, तर तुम्ही त्या व्यक्तीच्या मध्ये आणि तुमच्यामध्ये इमोशनल वॉल उभी करता, कारण कुठेतरी तुम्ही ठरवून ठेवलेलं असतं की अटॅच झालो तर त्रास होईल. तुम्ही स्वतःवर प्रेम करायलाच विसरता, इतकं की एखादी सहज मिळणारी कॉम्प्लिमेंट सुद्धा तुम्ही घेऊ शकत नाही. तुम्ही लगेच आर you joking असं म्हणून विषय बदलून टाकता. भूतकाळात मनावर झालेला आघात इतका ताजा असतो की तुमची कोणी काळजी करायला लागलं, तुम्हाला समजून घेण्याचा प्रयत्न करायला लागलं तरी तुम्हाला तो नकोसा वाटतो, कारण कुठेतरी मनात भीती असते की मी परत दुखावला गेलो तर. प्रेमाने तुमच्यावर कोणी हात ठेवला तरी तुम्ही मागे सरता, कारण तुमच्या मनात शंका येते हे खरं असेल का, ह्याच्या पाठी काही उद्देश असेल, काही मोटिव्ह असेल, आणि प्रेमाऐवजी शंकेने मन भरून जातं. प्रेम नाकारणं हा दरवेळेला अहंकार नसतो, तर त्याच्या पाठी भीती असते परत दुखावलं जाण्याची. आणि ही सगळी लक्षणं आहेत अंडर ॲक्टिव्ह चक्राची, म्हणजेच तुमचं Anahata chakra अंडर ॲक्टिव्ह असल्याची. तुमच्यातले काही जण म्हणत असतील, छे मला यातलं काही होत नाही, माझं मन एकदम शांत असतं. पण तुमचं शरीर ते काय सांगताय ते ऐकलंय का? हात पाय गार पडतायत, छातीवर दडपण आल्यासारखं वाटतंय, अचानक थकल्यासारखं होतंय, सर्दी खोकला जाता जात नाहीये. तुमचं शरीर तुम्हाला सांगताय की थांब, मला हीलिंगची गरज आहे. जेव्हा प्रेमातलं अपयश, इमोशनल हर्ट, भावनिक ओझं तुमच्या हृदयात साठवलं जातं ना, तेव्हा सतत थकवा, ॲलर्जी, त्वचा विकार, लो इम्युनिटी, चिडचिड, दम लागणं, चेस्ट टायटनिंग किंवा BP फ्लक्च्युएशन, हार्ट प्रॉब्लेम्स हे सगळं लक्षणं दिसायला लागतात. आणि त्याचबरोबर अनाहत चक्राच्या रिलेटेड जे अवयव आहेत म्हणजे हृदय, lungs, त्वचा या सगळ्या अवयवांवर ह्याचा परिणाम होतो.
याचा अर्थ तुमचं शरीर तुम्हाला सांगतंय की आता थोडंसं थांब, स्वतःचीही काळजी घे, स्वतःवरही प्रेम करायला लाग. आणि म्हणूनच मी तुम्हाला यावरचे सगळे सोपे उपाय सांगणार आहे, पण ते उपाय जाणून घेण्याकरता तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं आवश्यक आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आपला पहिला उपाय आहे बीजमंत्र. अनाहत चक्राचं बीजाक्षर आहे यम. या यमचा जर का तुम्ही जप केला तर तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. शांतपणे बसून रोज दहा मिनिटं बीजाक्षराचा जप करा. जर का तुम्हाला वाटत असेल की माझं लाईफ खूप हॅपनिंग आहे, तर चालताना, प्रवास करताना सुद्धा तुम्ही या बीजाक्षराचा उच्चार करू शकता. करूयात. यम यम यम. याप्रमाणे जर का तुम्ही रोज दहा मिनिटं या बीजाक्षराचा उच्चार केला, त्याचा जप केला, तर तुम्हाला नक्कीच त्याचे चांगले फायदे जाणवून येतील. करून बघा आणि मला कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. कितीही लाईफ हॅपनिंग असलं तरी स्वतःकरता दहा मिनिटं नक्की काढायला जमतील. करून बघा. तुमचे दोन्ही हात छातीजवळ म्हणजे चेस्टच्या समोर ठेवून अंगठा आणि करंगळी जुळून बाकीची बोटं फुलासारखी उमललेली ठेवा. फक्त तीन मिनिटं. जसं मोबाईल चार्ज करताना तसाच तुमच्या शरीराला शांततेचा चार्ज द्या. जंगलात जाता येणं शक्य नसेल तर तुमच्या बाल्कनीत जा. तिथे लावलेल्या झाडांबरोबर पाच ते दहा मिनिटं वेळ घालवा. त्या झाडांबरोबर बसा, त्यांच्या पानांना हात लावा, त्यांच्याशी बोला, त्यांचा हिरवा रंग बघा, त्या हिरव्या रंगाची शांतता तुमच्या मनामध्ये सामावून घ्या. ही एअर एलिमेंटची थेरपी आहे. नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये लिहून कळवा तुमचा अनुभव कसा होता ते. रोज दहा मिनिटं अभ्यास करताना, काम करताना, रिलॅक्स होताना किंवा झोपण्यापूर्वी सिक्स थर्टी नाईन हर्ट्स म्हणजेच सहाशे एकोणचाळीस हर्ट्सच्या फ्रिक्वेन्सीचं म्युझिक ऐका. हे म्युझिक ऐकल्यामुळे नक्कीच तुम्हाला खूप शांतता वाटेल आणि रिचार्ज झाल्यासारखं वाटेल. यूट्यूबवर सर्च केला तर हे म्युझिक तुम्हाला नक्की मिळू शकेल. हे म्युझिक नक्की ऐका आणि तुमचा अनुभव सुद्धा माझ्याशी शेअर करा. कधीतरी तुम्हाला तुमचा मित्र भेटतो आणि इतक्या दिवसांनी भेटून सुद्धा कधीतरी विचित्र वागतो, चिडचिड करतो, वैतागून बोलतो. तुम्हाला त्याचं बोलणं कळतच नाही, तुम्हालाही त्याचा राग येतो आणि मग तुम्ही त्याच्याबद्दल जजमेंट करायला सुरुवात करता. एक मिनिट थांबून विचार करा की जर का तुम्ही हे असं जजमेंट करण्याच्या ऐवजी तुमच्या दृष्टिकोनात सहानुभूती म्हणजेच एम्पथी आणलीत तर? तुम्ही असा विचार केला, What if, कशावरनं त्याचा काहीतरी जॉबचा प्रॉब्लेम झाला नसेल, What if त्याच्या चाइल्डहूड ट्रॉमामुळे त्याच्या व्यक्तिमत्व असं घडलं असेल की त्याला सगळ्यांपासून लांब राहावं असं वाटत असेल? यामुळे तुमच्या दोघांमध्ये नकारात्मक म्हणजे निगेटिव्ह वाईब्स तयार व्हायच्या ऐवजी तुमच्या दोघांमध्ये एक वेगळं कनेक्शनची एक स्टोरी तयार होऊ शकते. आणि यामध्ये तुम्ही तुमच्या एम्पथीबरोबर म्हणजे तुमच्या सहानुभूतीबरोबर तुम्ही ह्युमॅनिटी जपताय. एक वेगळ्या प्रकारचा हा दृष्टिकोन आहे. करून बघा, अनुभवाचे बोल आहेत, नक्की करून बघा आणि मला कळवा. रेग्युलर केलेली Yoga प्रॅक्टिस यामुळे सांधेदुखी, रक्तप्रवाह यामध्ये सुधारणा व्हायला नक्कीच मदत होते. योग्य मार्गदर्शनाखाली केलेली आसनं तुमचं चक्र बॅलन्स करायला तुम्हाला नक्की मदत करते. Reiki हिलिंग हा असाच एक प्रभावी उपाय आहे तुमचं अनाहत चक्र बॅलन्स करण्याकरता. गिल्ट, दुःख, जुना राग, दडपून ठेवलेल्या भावना या सगळ्यांना वाट मोकळी करून देण्याकरता Reiki हिलिंगचा खूप चांगला फायदा होतो. तुमच्या हृदयावर आलेलं दडपण मोकळं होतं आणि तुम्हाला मोकळा श्वास घेतल्यासारखं वाटतं, अगदी हलकं हलकं वाटतं. तुम्हाला जर का Reiki हिलिंग ट्रीटमेंटची आवश्यकता असेल किंवा तुमची इच्छा असेल तर मला नक्की लिहून कळवा, मी तुम्हाला नक्की मार्गदर्शन करेन. माझं हृदय सुरक्षित आणि प्रेमळ आहे. मी स्वतःला आणि इतरांनाही प्रेमाने स्वीकारतो. मी प्रेम देतो पण स्वतःला विसरत नाही. प्रेमाचा प्रवाह माझ्यामधून वाहतो. या आणि अशा प्रकारच्या अनेक सकारात्मक घोषणा तुम्ही नक्की करू शकता. तुम्ही सकाळी उठल्यानंतर, रात्री झोपायच्या आधी, अगदी सेल्फी घेताना सुद्धा ह्या घोषणा करू शकता आणि यामुळे तुमचं चक्र बॅलन्स व्हायला नक्की मदत होईल.
Love, ॲक्सेप्टन्स आणि हिलिंग हे सगळं तुमच्या हातात आहे. अनाहत चक्र हे नुसतं प्रेम नाही आहे, तर तो गेटवे तुमच्या इमोशनल मॅच्युरिटीचा, ट्रस्टचा आणि सोलफुल कनेक्शनचा. सो आता तुमची टर्न. या सगळ्या उपायांपैकी तुम्ही कुठला उपाय करणार आहात, तुम्हाला कुठला उपाय पहिल्यांदा करावासा वाटतोय हे मला कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. तुमच्यापैकी कोणी ऑलरेडी हे काही उपाय करत आहात का किंवा ह्याच्यापैकी कुठले दुसरे उपाय करत आहात का हे सुद्धा माझ्याशी शेअर करा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, मॅक्झिमम लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा जेणेकरून कोणाचं तरी हृदयचक्र ओपन व्हायला मदत होईल. Healing petals चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका जेणेकरून तुम्ही कुठलाही व्हिडिओ मिस करणार नाही. आत्तापर्यंत चक्रा मालिकेतले कुठलेही व्हिडिओ जर का तुमचे मिस झाले असतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहित आहे, ते बघायला नक्की विसरू नका. पुढच्या भागात म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कम्युनिकेशनचं सेंटर असलेल्या थ्रोट चक्राबद्दल बोलणार आहोत. तोपर्यंत स्वतःवर प्रेम करा, दुसऱ्यांवर प्रेम करा, आनंदी राहा, सुरक्षित राहा. धन्यवाद.